मित्रांनो, किंक्रातीला तुम्ही तुमच्या घरावरून ह्या वस्तू ओवाळून टाका, त्यामुळे तुमच्या घरातील संकटे दूर होण्यास मदत होईल. तर मित्रांनो, आपण खालील प्रमाणे बघूयात की कोणकोणत्या वस्तू घरावर उतरून टाकायच्या आणि कशा पद्धतीने उतरवायचा याची माहिती आपण घेऊयात. मित्रांनो, तुम्ही एक नारळ घ्या आणि त्या नारळावर स्वस्तिक काढा आणि तो नारळ तुमच्या संपूर्ण घरात फिरून किंवा ओवाळून घ्या. नंतर तो नारळ तुमच्या मुख्य दरवाजावर सात वेळा वरून खाली असा फिरून घ्यायचा आहे आणि तो नारळ बाहेर फेकून द्या. तुम्हाला जर बाहेर फेकण्यासाठी जागा नसेल तर तुमच्या कचराकुंडीत टाका. त्यासाठी कचराकुंडी आधीच घराच्या बाहेर आणून ठेवा आणि मग तो नारळ त्यात टाका आणि पाय धुवून आत या. हा उपाय केल्यास तुमच्या घरावरचे सगळी संकटे दूर होण्यास मदत होईल आणि तुमच्या घरातील निगेटिव्हिटी निघून जाण्यास मदत होईल. तर मित्रांनो, हा उपाय तुम्ही नक्की करू बघा, तुम्हाला फरक जाणवेल. हा उपाय करताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबर दिगंबर श्रीपाद वल्लभ दिगंबर हा जप करायचा आहे आणि नारळ हा लांब फेकून द्यायचा आहे, तो घरात आणायचा नाही हे लक्षात असू द्या. मित्रांनो, दुसरा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजे दही भाताचा. हा उपाय करायला आपल्याला भात, त्यावर थोडं दही आणि त्यावर एक लिंबाची फोड ठेवायची आहे आणि त्यावर थोडी मोहरी ठेवायची आहे. हा दही भात घेऊन तुम्ही तुमच्या घराला प्रदक्षिणा घालत चार बाजूला थोडा थोडा भात टाकायचा आहे. जर तुमच्या घराला प्रदक्षिणा घालता येत नसेल तर तुम्ही तो दही भात तुमच्या घराला ओवाळून पक्ष्यांना टाकायचा आहे आणि तो दहीभात घरी घेऊन जायचा नाही आणि हातपाय धुवूनच घरात यायचा आहे. दहीभात ठेवून येताना मागे वळून बघायचं नाही. मित्रांनो, हे उपाय तुम्ही किंक्रातीला नक्की करून बघा. तुमच्या घरातील संपूर्ण वर्षभराची निगेटिव्हिटी निघून जाईल आणि तुमच्या घरात नवीन वर्षात पॉझिटिव्हिटी निर्माण होईल. हे उपाय केल्याने तुम्हाला तुमच्या घरावरही संकटे देखील दूर होण्यास मदत होईल. मित्रांनो, तुम्हाला हे उपाय कसे वाटले यासाठी आम्हाला लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा. टीप: वर दिलेली सर्व माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण यांच्या मान्यतेच्या आधारावर दिली गेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढवण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने त्याबद्दल गैरसमज करू नये. तसेच आम्ही सत्य आणि असत्यतेबाबत कोणताही दावा करत नाही. धन्यवाद.